अमरावती विभागीय संदर्भ सेवा रुग्णालय येथे 4 फेब्रुवारी रोजी एका 3 दिवसीय बाळावर फिटस इन फिटो ही शस्त्रक्रिया पार पडली होती. या शस्त्रक्रियेमध्ये बाळाच्या पोटातून 2 पुरुष जातीचे मृत अर्भक काढण्यात डॉक्टरांना यश आलं होतं. राज्यातील ही अशा प्रकारची पहिलीच शस्त्रक्रिया आहे. बाळाच्या प्रकृतीमध्ये सुधारणा झाली असून 2 दिवसांपूर्वी त्याचे टाके देखील काढण्यात आले. त्यामुळं 20 दिवसानंतर म्हणजेच 21 फेब्रुवारी रोजी या बाळाला रुग्णालयातून सुट्टी देण्यात आली होती. तसेच सुट्टी झाली असली तरी देखील बाळाला वारंवार प्रत्येक 3 महिन्यांनी बाळाची तपासणी करण्यात येणार असल्याची माहिती रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर अमोल नरोटे यांनी दिली आहे. तसेच यावेळी रुग्णालय प्रशासनानं बाळाचे आई वडील यांचा सत्कारही केलाय. त्याचबरोबर शस्त्रक्रिया यशस्वी करणाऱ्या बालरोग तज्ज्ञ डॉक्टर उषा गजभिये, डॉक्टर नवीन चौधरी आणि त्यांच्यासोबत सहकार्य करणाऱ्या डॉक्टर आणि आरोग्य चमूचा देखील त्यांनी सत्कार केलाय. यावेळी आमदार सुलभा खोडके या देखील रुग्णालयामध्ये उपस्थित होत्या. त्यांनी रुग्णालय प्रशासनाचं कौतुक केलंय.
आज या बाळाच्या डिस्चार्ज म्हणा किंवा निरोप समारंभाच्या निमित्ताने आज जी पत्रकार परिषद आणि जे मान्यवरांचे ज्यांनी ऑपरेशन केले त्यांनी त्यांचे फेलिसिटेशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले, याबद्दल मला खूप आनंद होत आहे. या ठिकाणी आज हे सांगू इच्छितो की आजच आमची 49वी किडनी ट्रान्सप्लांट शस्त्रक्रिया पण पार पडली आणि ती पण यशस्वीरित्या पार पडलेली आहे. तसेच इथे nephrology, dialysis, urology, plastic surgery, paediatric surgery, cardiology, neurology, neurosurgery, cancer unit, त्याच्यानंतर रेडिओथेरपी, किमोथेरपी आणि आता नवीनच MRI आता सुरू होणार आहे. ह्या सगळ्या सुविधा असलेलं आणि महात्मा ज्योतिबा जन आरोग्य फुले योजना तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याचा इथे लोक भरपूर लाभ घेतात. आणि अजून गोरगरीब रुग्णांनी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी असे आवाहन करतो की गरजू आणि गोरगरीब रुग्णांनी ज्यांना या बाबतीत ज्यांना उपचार घ्यावायचे असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा आणि या सोयीसुविधांचा लाभ घ्यावा. धन्यवाद.